नमस्कार, आज मी बनवणार आहे शेपूची भाजी. ती मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे आणि बारीक कट करूनही घेतलेली आहे. तर मी या ठिकाणी घेतलेला आहे सात ते आठ हिरव्या मिरचीचे काप, सात ते आठ लसूण पाकळ्या आणि दोन चम्मच मुगाची डाळ, तीही भिजत ठेवलेली आहे. तर या ठिकाणी कढईमध्ये आपल्याला घालायचं आहे दोन चम्मच तेल. तर तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी घालायची आहे आणि अर्धा चम्मच जिरेही घालून घ्यायचे आहे. तर जिरे आणि मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये आपण घालून घेऊ ठेचलेल्या लसूण पाकळ्या. तर लसूण लाल होईपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे कट केलेल्या हिरव्या मिरचीचे काप आणि त्यामध्ये घालायचं आहे पाव चम्मच हळद आणि पाव चम्मच हिंग. तर पहा, आपण हिंग आणि हळद घातलेली आहे. तर यामध्ये आपण भिजत ठेवलेली मूग डाळ घालून घेऊ. भाजी बनवायला खूप सोपी आहे, करून पहा. आणि त्यानंतर आपण त्यामध्ये घालून घेऊ बारीक कट केलेली शेपूची भाजी. थोडासा वास येतो भाजीला, पण खायला खूप छान लागते. तर हे आपण छान परतून घ्यायचं आहे. पहा, खूप छान आपण ती भाजी परतून घेतलेली आहे. तर यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे अर्धा चम्मच मीठ आणि दीड चम्मच शेंगदाण्याचा कूट. हेही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला भाजी दोन ते तीन मिनिटाकरिता झाकून ठेवायची आहे. तर आपण ती दोन तीन मिनिट झाकून ठेवूया. तर यानंतर आपले दोन तीन मिनिट झालेले आहे. तर पहा, पाणी सुटलेलं आहे, पाणी टाकायची काही गरज नाही, तरी पण आपण एक मिनिटाकरिता झाकून ठेवूया. तर एक मिनिट झाला आहे. पहा, भाजी खूप छान शिजलेली पण आहे आणि झाली पण आहे. तर तुम्ही अशी भाजी करून पहा. आपण आता ही भाजी वाटीमध्ये काढून घेऊ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. बाय.